Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व. इयत्ता पहिली, विषय गणित. 71 ते 80ची ओळख व लेखन. शिक्षिका सौ शोभना जावरे. 71 ते 80ची ओळख व लेखन. चला तर मग शिकूया. 7 दशक 1 एकक 71, 7 दशक 2 एकक 72, 7 दशक 3 एकक 73, 7 दशक 4 एकक 74, 7 दशक 5 एकक 75, 7 दशक 6 एकक 76, 7 दशक 7 एकक 77, 7 दशक 8 एकक 78, 7 दशक 9 एकक 79, 8 दशक 80, 7 दशक 1 एकक 71, 7 दशक 2 एकक 72, 7 दशक 3 एकक 73, 7 दशक 4 एकक 74, 7 दशक 5 एकक 75, 7 दशक 6 एकक 76, 7 दशक 7 एकक 77, 7 दशक 8 एकक 78, 7 दशक 9 एकक 79, 8 दशक 80. ओके, नेक्स्ट. पुढे आपल्याला एक सूचना दिली आहे. क्रमवार संख्यांचे तोरण रिकाम्या जागी योग्य त्या संख्या लिहा. या फुलांमध्ये आपल्याला संख्या दिल्या आहेत, काय काय ठिकाणी दिल्या आहेत आणि काय काय ठिकाणी नाही दिल्या आहेत, तर ते आपण पूर्ण करणार आहोत. 7 दशक 1 एकक 71, 7 दशक 2 एकक 72, 7 दशक 3 एकक 73, 7 दशक 4 एकक 74, 7 दशक 5 एकक 75, 7 दशक 6 एकक 76, 7 दशक 7 एकक 77, 7 दशक 8 एकक 78, 7 दशक 9 एकक 79, 8 दशक 80.
तर समजलं ना तुम्हाला 71 ते 80ची ओळख? चला मग तर तुम्ही तुमच्या वहीत लिहून काढा 71 ते 80ची ओळख व लेखन. Okay, bye, thank you.